केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर जिल्हा परिषदेच्या शाळा गुणवत्ता आणि भौतिक सुविधेतही सर्वोत्कृष्ट व्हाव्यात यासाठी केंद्र सरकारने देशभरात पंधरा हजाराहून अधिक शाळा उच्च दर्जाचे गुणात्मक शिक्षण देणाऱ्या हायटेक शाळा म्हणून विकसित करण्यास सुरुवात केली आहे. यात गोंदिया जिल्ह्यातील पात्र वीस शाळांचा समावेश असून त्या शाळांवर सदतीस कोटी साठ लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे. पीएम श्री योजनेअंतर्गत शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एका शाळेवर एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी पाच वर्षात खर्च करण्यात येईल. जिल्ह्यातील वीस शाळांना हायटेक करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाबाबत प्रोत्साहित करण्यासाठी पीएम श्री योजना अंमलात आणण्यात आली आहे. या योजनेतून देशातील पंधरा हजार शाळा स्मार्ट होतील. शाळा सुंदर करून त्यातून गुणवंत विद्यार्थी घडवण्याचा मानस आहे. पीएम श्री शाळा एन ई पी प्रयोगशाळेच्या रूपात कार्य करेल. देशातील प्रत्येक ब्लॉकमधून एक पीएम श्री स्कूलची स्थापना केली जात आहे. माध्यमिक व वरिष्ठ माध्यमिक शाळांना या योजनेबाबत जोडण्यात येईल. या योजनेअंतर्गत प्रत्येक शाळेला त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. हा निधी पाच वर्षात खर्च करायचा आहे. त्या पाच वर्षात तो निधी खर्च करून शाळेची भौतिक सुविधा व गुणवत्ता वाढीसाठी खूप मोठा हातभार लागणार आहे.
हा वीस शाळे जे आहे पी एम श्री योजनामधून आम्ही जिल्हा परिषदच्या मार्फत आम्ही केली आहे आणि त्याच्यासोबत अटल लॅब हा चार लॅब आपल्या जिल्ह्यात आली आहे. सोबत आपले आठ तालुक्यामध्ये आठ फ्युचरिस्टिक क्लासरूम याचे नियोजन पण जिल्हा परिषदांनी केलं आहे. आणि जे जिल्हा परिषदचे जिल्हा परिषदची जी स्कूल आहेत त्यामध्ये मध्ये शिक्षाचा जे दर्जा आहे तो वाढत आहे. आणि मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना असा अनुरोध करतो की त्यांनी यावर्षी जिल्हा परिषद स्कूलमध्ये आपला ॲडमिशन त्यांनी केला पाहिजे. त्यामध्ये ते विभिन्न बाबीवर जसा सायन्सवर, त्याच्या स्कूलचा दर्जा वाढ वाढवण्यासाठी आणि विभिन्न त्यामध्ये एक क्लॉ क्लॉजेस आहे आणि एक नवीन धोरण शासनमार्फत आम्ही जिल्हा परिषदच्या मार्फत आम्ही घेत आहोत.